मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकार प्रयत्नशील मात्र काही जण टोकाचं बोलत आहेत मुंबईत येण्याची भाषा करत आहेत कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला तर कठोर का कारवाई केली जाईल असा इशारा अजित पवारांनी जरांगेंचं नाव न घेता दिलाय त्यावर त्याच जरांगेंनी प्रत्युत्तर दिले शेवटी अजित पवारांनी पोटातलं ओठावर आणलं असं म्हणत आम्ही मुंबईला जाण्यावर ठाम असल्याचं जरांगे म्हणाले मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे दुमत कुणाचंच नाही परंतु आज बासष्ट टक्के आरक्षण बावन्न टक्के एस सी एस टी ओबीसी आणि एन टी आणि दहा टक्के इकॉनॉमिक विकर सेक्शन ई डब्ल्यू एस यांना बा बासष्ट टक्के आरक्षण मिळालंय ते आरक्षण सोडून जे इतर आरक्षण राहतं त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सामावून घ्या अमृत नोनी आर्थो ये एक प्रूवन फॉर्मूला है इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियाँ शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी आर्थो प्लस कुछ विरोध कारण नहीं परंतु कई जन टोका बोलता है मुंबई मध्य भाषा करता है जर का हाथ प्रयत्न को मुलाइजा ठेवायचा नाही कायदापेक्षा कोणी श्रेष्ठ नाही ही पण गोष्ट आपण लक्षात घ्या तुम्ही पहिल्यापासून मराठ्यांच्याच मुळावर उठले आम्हाला हे बोलायचं नव्हतं तुम्ही मौन धरलं होत आम्हाला असं वाटलं होत की तुम्ही मराठा समाजाच्या पाठीशी येत परंतु शेवटी तुम्ही तुमच्या पोटातले विचार तोंडावर आणलेच म्हणायचं पहिल्यापासून तुम्ही मराठ्याच्या विरोधातच काम केलं दहा पाच जवळ ठेवले फक्त आणि बाकीच्या करोडोच्या संख्येनं मराठ्यांचं तुम्ही वाटुलं केलं ठीक आहे बघू तुमचा पण पुरा होतोय मराठ्यावर तुम्ही कारवाई करा